सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, KHATAV येथे कार्यरत आहे. आज आपण चितळे गावामध्ये पोपट पांडुरंग पवार या शेतकऱ्यांना भेट दिलेली आहे. त्यांनी गेल्या 15 वर्षापासून ते शेतामध्ये विविध प्रयोग करत आहेत, सेंद्रिय शेती, मिश्र शेती. तेच त्यांनी जे काही 15 वर्षामध्ये काही शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणलेला आहे, तेच आपण त्यांच्या तोंडून आपण आज ऐकणार आहोत. तर मी पोपट पांडुरंग पवार यांना विनंती करतो की त्यांनी जे काही त्यांच्या शेतामध्ये काही विविध प्रयोग केले आहेत, त्यांनी स्वतः त्याचं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पोपट पांडुरंग पवार, चितळी गावचा रहिवासी असून मी 10 वर्षापासून शेती करत आहे, पूर्णपणे शेती करत आहे. पूर्वी मी संडे फार्मर म्हणून काम करायचो, आठवड्यातून एक दिवस यायचो जायचो, थोडंसं लक्ष होतं. पण रिटायर झाल्यानंतर मी पूर्णपणे शेतीला वाहून घेतलं आणि माझी पूर्ण शेती ही सेंद्रिय पद्धतीने मी सध्या शेती करत आहे. सर्वसाधारणपणे 2012च्या दरम्यान एक पुसेगावला पाळेकर गुरुजींचं एक वर्कशॉप होतं सेंद्रिय शेतीबद्दल, झिरो बजेट नॅचरल फार्मिंग, ते त्यावेळेला मी पूर्ण केलं आणि त्याच्यापासून मला हे सेंद्रिय शेती करण्याची एक प्रेरणा मिळाली आणि त्यांच्या पद्धतीने मी आज बऱ्यापैकी सेंद्रिय शेतीचं माझ्या शेतीमध्ये प्रयोग करत असतो. मला प्रगतशील शेतकरी म्हणण्यापेक्षा एक प्रयोगशील शेतकरी म्हणले मला कधी पण आवडेल. मी त्या पद्धतीनेच काम करतो. शेतीमध्ये माझ्या वेगवेगळे प्रयोग करत असतो.
ठीक आहे. तर पवार सर हे प्रामुख्याने स्वतः ते एक नॅचरोपॅथी डॉक्टर आहेत. तर मी त्यांना पहिला प्रश्न विचारतो की तुम्ही सेंद्रिय शेतीकडे तुमची वाटचाल कशा पद्धतीने वळली किंवा तुम्ही कशा पद्धतीने सेंद्रिय शेती करण्याचं तुमच्या मनामध्ये तुम्ही ठाम केलं?
मी एक नॅचरोपॅथ आहे आणि नॅचरोपॅथचं म्हणजे खास म्हणजे त्यांचा नैसर्गिक पद्धतीने जीवन कसं जगावं आणि त्याच्यासाठी आपल्या शरीराला काय काय हवं आणि ते नैसर्गिक पद्धतीने पिकवलेलं हवं की केमिकल पद्धतीने पिकवलं हवं, हे आज आपण ह्याचा थोडासा परामर्श घेऊया. जसं आपल्या शरीराला आवश्यक असणारे सगळे घटक हे चांगल्या अन्नातूनच मिळतात, मग ते आपल्याला चांगलं अन्न देणारी शेती देखील तशी त्या पद्धतीच पाहिजे. मग आपल्या शेतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या निविष्ठा त्याच पद्धतीच्या हव्यात. याचा सर्व साकल्याने मी विचार केला आणि माझ्या शेतीमध्ये फक्त निसर्गाकडून तयार झाणारे ह्या निविष्ठा म्हणजे गाईपासून गाईचे शेत, गोमूत्र, तसंच पंचगव्य यापासून मी निविष्ठा तयार करतो आणि ती माझ्या शेतीमध्ये ते वापरलं जातं. मला हे माहिती आहे की फक्त आपली जर माती जर ते चांगली तयार केली, आपली ते मातीमध्ये जर ताकद निर्माण केली तरच आपल्याला ते ताकदवान सगळं उत्पन्न आपल्याला ते देणार आहे. मग त्या पद्धतीने मी आज शेती करतो. माझी स्वतःची गोशाळा आहे, जवळजवळ 6 ते 7 देशी गायी आहेत आणि त्या गाईच्या गोमूत्र दुधापासून मी बाहेर दूध न देता मी फक्त ते पंचगव्यच निर्मित सगळे पदार्थ करत असतो आणि त्याचा मी माझ्या शेतीमध्ये पुरेपूर वापर करतो. गोमूत्रापासून वेगवेगळे प्रकारचे अर्क करतो. दूध, दही याच्यापासून वेगवेगळे तुपापर्यंत हे करतो. तूप माझं आज 3000 रुपये किलोने देतो, कारण त्याची गुणवत्ताही त्याच प्रकारची असते. आणि तेच तसंच ते पंचगव्य आपण जसं माणसासाठी वापरतो, पाची गव्यापासून तयार केलं, तसे शेतीसाठीही मी पंचगव्य तयार करतो. त्या पंचगव्याव्यतिरिक्त बरेचसे दुसरे अजून घटक वापरतो, त्याच्यामुळं माझ्या शेतीमध्ये त्याचा खूप उपयोग होतो.
पवार सर, मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही सेंद्रिय शेती करता, पण तुम्ही त्याच्यापासून सेंद्रिय शेती, सर्वसामान्य शेतकरी सेंद्रिय शेती करतात, तुम्ही पण करता, पण सेंद्रिय शेती आणि जैविक शेती आता बऱ्यापैकी ठिकाणी जिथं जातो जैविक शेती वेगळी, सेंद्रिय शेती वेगळी, आधुनिक शेती वेगळी, तर ह्या 3-4 शेती एकत्रच आहेत का प्रत्येक शेतीची ती संकल्पना आहे ती वेगळी आहे?
प्रत्येक शेतीची संकल्पना ही तशी वेगवेगळी आहे. आता पोरापार चालत आलेली शेती ही पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीच होती, पण काही वर्षापूर्वी याला आपल्याला अन्नाचा तुटवडा जाणवायला लागला, तेव्हापासून ही हरित क्रांती देशामध्ये आली. आणि हरित क्रांतीचं मूळ हेच आहे की त्या ठिकाणी आपण केमिकल खतांचा खूप उपयोग केला आणि त्याच्यामुळे त्यावेळेला आपले उत्पन्न देखील खूप वाढले त्या प्रमाणात. त्यामुळे आपल्याला आपला देश अन्नाच्या बाबतीत तरी परिपूर्ण झालाच. परंतु काही कालावधीनंतर असं जाणवायला लागलं की आपल्या शेतीतली जी मातीची गुणवत्ता आहे ती पूर्णपणे कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळे उत्पन्नात देखील फरक पडलेला आहे.
अच्छा.
आणि त्याचे दूरगामी परिणाम हे अलीकडे दिसायला लागले, ज्यावेळेला आपण त्या शेतीचे केमिकल युक्त पदार्थ खाल्ल्यापासून मग बरेचसे आजार, कॅन्सर, डायबिटीस वगैरे असे आजार व्हायला लागले आहेत. पूर्वी माणसं कॅन्सरनं मेली तर म्हणायची, पण आता हल्ली काहीही न खाता पिता त्या लोकांना कॅन्सर होतो. त्याचं मुख्य कारण हेच आहे की ते केमिकलयुक्त अन्न आपण खातो आणि त्याचे हे दूरगामी परिणाम आपण पाहतो, अनुभवतो. काही काही ठिकाणी तरी अक्षरशः म्हणजे कॅन्सर ट्रेन झालेले आहेत पंजाबमध्ये.
आता जसं की पंजाबमध्ये कॅन्सर ट्रेन आणि आमच्या कोल्हापूर भागातून सुद्धा, शिरोळमधून सुद्धा, सांगलीतून कॅन्सर ट्रेन दर आठवड्यात जाते.
पंजाब, हो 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 शरण, येस, जाते.
तर त्यांचं म्हणणं असंच आहे की तुम्ही सेंद्रिय शेती करणं म्हणजे स्वतःसाठी करणं, त्याच्यातून जे आपण काय उत्पन्न घेतो किंवा आपण जे काही पिकवतो ते स्वतःसाठी आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि ते जर केलं तरच साहजिकच आहे जमिनीचा ऱ्हास पण कमी होईल, केमिकल खतांची मात्रा कमी झाली तर सेंद्रिय शेतीला चांगला वाव मिळेल. आणि त्याचबरोबर त्यांना मी असं विचारतो की तुम्ही सेंद्रिय शेती करत असताना किंवा एखादी कुठले तुम्ही शासकीय योजनाचा कुठला लाभ घेतला का? तुम्ही असं कुठल्या बाबा ज्याच्यामधून तुम्हाला तो पुढं नेण्यासाठी तुम्हाला काय वाव मिळाला का? शासकीय कुठल्या योजना तुम्ही घेतल्या का त्याच्यामधल्या?
हो, शासनाच्या योजना यांत्रिकीकरणाच्या बाबतीत आहे चांगल्या, त्याचा मी लाभ घेतलेला आहे. त्याच्यामुळे जे शेतातली जी अंतर्गत मशागत आहे ती मी त्या छोट्याशा यांत्रिकरणापासूनच सुरुवात केली आहे. आणि तसंच जे शासनाकडून विविध ठिकाणी जे प्रदर्शन भरले जातात त्या ठिकाणी मला अगदी आवर्जून ते बोलवतात. माझ्या शेतातले जे उत्पन्न करतो ते ते पदार्थ त्या ठिकाणी मला मांडण्याची, विकण्याची शासनाकडून ह्या प्रकार चांगली संधी मिळते. आणि ते अशी संधी मिळते मी जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आणि लोकांना त्याची जाणीव आहे की त्याची आज आपल्याला काय हवं आहे त्याची देखील लोकांना चांगली जाणीव आहे. आणि ते शासनामुळं मला बऱ्याच ठिकाणी पोहोचता आलेलं आहे. त्याबद्दल मी शासकीय सेवा देणाऱ्या ह्या ATMA अशा संस्था आहेत त्यांचं मी खरोखरच ऋणी आहे.
साहजिकच आहे पवार सर, पण तुम्ही जे आता जे काय तुम्ही बोलला की तुम्ही ज्या ठिकाणी जाता प्रदर्शन असू द्या, एखादे मोठे महोत्सव असू त्या ठिकाणी तुम्ही जाता, पण तुम्ही तुमच्या शेतातून जे काय ते प्रोडक्ट बनते कुठले कुठले प्रोडक्ट तुम्ही बनवता?
मी माझ्या शेतात यावर्षी प्रायोगिक तत्वावरती चिया सीडची लागवड केली, एक प्रयोग म्हणून केला आणि तो खूपच चांगला यशस्वी झाला. आणि हे चिया म्हणजे एक सुपर फूड आहे जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असणारे बहुतेक सारे घटक एकाच उत्पन्नापासून, एकाच याच्यापासून आपल्याला मिळतात. आणि ते चांगल्या प्रकारे प्रयोग माझा यशस्वी झाला आणि ते यावर्षीच्या कृषी प्रदर्शनात मला मी मांडले गेले. त्या लोकांनी देखील चांगला उत्स्फूर्त सहभाग त्यांचा पाहायला मिळाला. आणि असेच आता चिया सीड झाले, नंतर मी पंचगव्याची माझी 30 ते 40 प्रकारची उत्पादन मी तयार करतो पंचगव्यापासून, तर त्याचे देखील मी मांडणी केली आहे, ते देखील लोकांपर्यंत पोहोचले, लोकांना देखील ते आवडलेलं आहेत. त्यामुळे ते हा बराचसा फायदा मला यापासून निश्चितच मिळालेला आहे.
साहजिकच आहे की तुमचं म्हणणं बरोबर आहे. सेंद्रिय शेतीमधून माणसाचं पूर्ण आयुष्य बदलतं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे की बाबा जर तुम्ही रासायनिक शेती सोडून किंवा केमिकलरहित शेती सोडून तुम्ही सेंद्रिय शेती केली तर त्याचा फायदा त्यांनी सांगितला. त्यांचे जे काही प्रॉडक्ट आहेत त्यांनी सांगितलं, चिया सीड असू द्या, नंतर हळद असू द्या, त्यांनी सुद्धा 10-15 प्रोडक्ट ते महोत्सवामध्ये विकतात, त्याचंसुद्धा त्यांना चांगली मागणी आहे. तर शेतकरी मित्रांना माझं सांगणं असं असेल की बऱ्यापैकी आता सगळा कल हा सेंद्रिय शेतीकडे आहे, जैविक शेतीकडे आहे. तर एखादा जर बऱ्यापैकी जे आता मी तुम्हाला सर एक प्रश्न विचारतो दुसरा की काय शेतकऱ्यांची मानसिकता होत नाही सेंद्रिय शेती करायला, मग त्याच्या पाठीमागचं कारण काय, किंवा त्यांनी कशा पद्धतीने सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे?
सध्या शेतकऱ्यांची मानसिकता होत नाही याला मुख्य कारण आहे पहिल्यांदा थोडंसं आपल्या उत्पन्नात घट होते. पण उत्पन्नात घट झाली तरी जे उत्पन्न निघतं ते मात्र त्याची प्रती एकदम उत्तम प्रतीची असते. हे शेतकऱ्यांना जोपर्यंत समजत नाही, ते स्वतःसाठी त्याचा उपयोग करत नाही, तोपर्यंत तो ह्या सेंद्रिय शेतीकडे वळणार नाही. आणि ज्याला त्याला जाणीव होईल की आपल्याला खरंच याची गरज आहे, तर त्याच्यासाठी मग बरंचसं शेतकऱ्यांचं प्रबोधन हे करायला लागेल अगदी निश्चित, त्याच्याशिवाय होणार नाही. त्यामुळे त्याची शेतकऱ्याची मुख्य अडचण आहे की तो त्याला जास्त खर्च करून देखील शेतीमध्ये निवेष्टामध्ये खर्च करतो, फक्त थोडंसं उत्पन्न थोडंसं वाढतं आहे, निश्चितच वाढतं आहे केमिकलमुळं, पण त्याला त्या उत्पन्न वाढीपेक्षा देखील त्याला जे टिकाऊ जर त्याला उत्पन्न जर काढायचं असेल तर त्याला सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. कारण आज सेंद्रिय शेतीतून मी कांदा घरच्यासाठी मी कांद्याचं उत्पन्न घेतो, लसूण घेतो किंवा बाकी कडधान्य घेतो, त्याची गुणवत्ता ही खूप उच्च प्रतीची आहे. आज माझ्या शेतीमध्ये एक मी स्वतःसाठी काही केळीचे खुंट लावले आहेत, देशी केळीचे आहे, वेलची केळीचे आहे. त्याची गुणवत्ता एवढी सुंदर आहे की खाल्ल्यानंतर खरोखरच लोकं म्हणतात की कुठल्या प्रकारची केळी आहेत, कारण त्याची गुणवत्ता आहे. गुणवत्तापेक्षा देखील त्याचा जो टिकाऊपणा आहे ना तो खूप चांगला आहे. बाकी तुमचे कोणत्याही भाज्या, मेथी म्हणा, पालक म्हणा किंवा कोथिंबीर म्हणा, केमिकलयुक्त शेतीतून केले असेल तर त्याचं लाईफ बघा आणि सेंद्रिय शेती पद्धतीने जर हे केलं तर निश्चितच त्याचं लाईफ खूप चांगलं आहे. त्यामुळे निश्चितच त्याचा फायदा मी घेतो.
ठीक आहे. म्हणजे सरांनी अतिशय सुंदर असं आपल्याला सांगितलं शेतकरी मित्रांनो की आपण जे काय पिकवतो ते आपल्यासाठीच आहे आणि त्याची लाईफ पिरियडसुद्धा जो रासायनिक पद्धतीनं आपण करतो त्याचा लाईफ पिरियड कमी असतो आणि जो सेंद्रिय पद्धतीनं जे काय भाजीपाला असेल, एखादं फळपीक असेल, त्याचा लाईफ पिरियड जास्त असतोय. तर मी सरांना आता शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्ही आमचे जे काही शेतकरी आहेत, जे सर्वसामान्य शेतकरी ज्यांना सेंद्रिय शेतीची करत आहेत, त्यांना तुम्ही कोणता संदेश देसाल की कशा पद्धतीने तुम्ही सांगचाल त्यांना?
मी एकच सांगेन की जे शेतकरी करत आहे त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांनीच आपापल्या गटातील शेतकऱ्यांना किंवा आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना त्याची पूर्णपणे माहिती द्यावी आणि त्यांना सेंद्रिय शेती करण्यास उद्युक्त करावं. आणि त्याचे फक्त हे आज आपण एक नवीन प्रयोग करत आहोत. हे पोत्यामध्ये खत, थोडंसं कुजलेलं खत आहे, यात बुसकाट वगैरे आहे, यातमध्येच आपण जीवामृत टाकलेलं आहे. जीवामृत टाकलेलं आहे ना, तर याच्यामध्ये आपण वेलवर्गीय फळझाडे लावणार आहोत. आणि एक नवीन प्रयोग म्हणून मी आज हे टनेल फार्मिंग करणार आहोत. जसं टनेल फार्मिंगमध्ये आज नर्सरीमध्ये वापरलं जातं, पण याचा वापर आपण टनेल फार्मिंग करणार आहोत. आणि याच्यातमध्ये टनेल फार्मिंगचा एक फायदा आहे की आपल्याला पाणी कमी लागतं, पण पाण्याबरोबर जे आपण बाकी वेगवेगळ्या प्रकारचे रसायनं मारतो ते ह्याच्यावर मारायची गरज नाही. कुठल्याही किडीपासून ह्याला मग अगदी पूर्णपणे संरक्षण मिळतं टनेल फार्मिंगमध्ये. आणि जे उत्पन्न निघते एकदम उच्च प्रतीचं, कोणतंही केमिकल न वापरता येणारे हे उत्पन्न अगदी थोडक्यात आपण हे टनेल फार्मिंगचा आज उपयोग करणार आहोत. बघूया त्याचे कसे आपल्याला.